श्रीनाथ केसरी चंद्रहार दादा पाटील युथ फाउंडेशन, सांगली जिल्हा आरत परतचे मैदान भव्य आणि दिव्य आरत परतचे मैदान आपले चंद्रहार दादा पाटील यांनी भरवण्यात आलेलं आहे. तरी एक नंबरचा जो मान आहे तो फॉर्च्युनरचा आहे. दोन नंबर करेल त्याला थार आहे. तीन नंबर करेल त्याला ट्रॅक्टर आहे. चार नंबर करेल त्याला ट्रॅक्टर आहे. पाच नंबर करेल त्याला पण ट्रॅक्टर आहे. सहा नंबर करणाराला बुलट आहे. सात नंबर करणाराला युनिकॉर्न आहे. आठ, नऊ आणि दहा नंबर करणाराला शाईन गाडी आहे. तरी आरत परत मैदानाचा भव्य आणि दिव्य आता फेरा सुटण्यास तयार आहे. तरी आपल्याला काय वाटते हे कमेंट करून सांगा. कर्नाटकाची ही शान आरत परतचं मैदान कुठं भरेल, आपल्याला कुठं भरेल असं वाटतंय आता?